पवर है। है। जाद, जाद, देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंद्याचा कलंक लागलेला आहे म्हणून आदरणीय पक्ष पण उद्धव साहेबाच्या आदेशाने आज झोपी गेलेला या खेंड्याच्या कातड्याच्या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारला जाग आणण्यासाठी समस्त महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेलं आहे या सरकार एवढ्या नीच आणि खालच्या दर्जाला गेलेला आहे की या देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंद्याकडे या महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योजक अडाणी अंबानी यांचं लाखो करोड रुपये कर्ज माफ आहेत परंतु महाराष्ट्रातल्या गोरगरबी शेतकऱ्याचा दोन चार पाच लाख रुपये कर्ज माफ करायला यांना लाज वाट यांच्या पोटात आग लागली आहे त्यांच्या पोटात धडा उठलेला आहे परंतु शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं जात नाही पण रमी खेळणाऱ्या मंत्र्यांना मदत केली जाते गावगुंड करणाऱ्या दादागिरी करणाऱ्या आमदाराला मदत केली जाते या ठिकाणी सिगरेट वरणाऱ्या दारू पिणाऱ्या कपडे काढून नाचणाऱ्या पैशाच्या बॅग घेऊन बोंबलणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या आमदाराला घेऊन हे मंत्री नाचतात आणि याला सगळ्यात जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे देवेंद्र फडणवीसांनी तात्काळ या महाराष्ट्रातल्या शेतकरी बंधूचा कर्ज जर नाही माफ केलं तर आम्ही आम्ही लुच्च्या पुच्च्या त्या शिवसेनेच्या शिवसैनिक नाही खंदाने उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे शिवसैनिक आहे भविष्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि हे महाराष्ट्राला लागलेला कलंक देवेंद्र फडणवीसच्या खुर्चीवर मंत्र बसते ते खुर्ची मोडून तोडून आम्ही बसणार नाही कारण खुर्ची त्यांच्या बापाची नाही खुर्ची आमची आहे या राज्यातल्या प्रत्येक गोरगर्वी शेतकरी बांधून खुर्ची आहे आणि आम आमच्या खुर्चीवर जर बसून शेतकऱ्याच्या घरावर जर ही सरकार नंगुर फिरवत असेल तर शेतकरी सरकारला झोपल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार अरे ह्या